DBT प्रणाली, सेंट्रल किचन शेड योजनेबाबत आमदार आमश्या पाडवी यांनी अधिवेशनात डरकाळी फोडली. आदिवासी विद्यार्थ्यांना अडचणीच्या ठरणाऱ्या योजना बंद करण्याची जोरदार मागणी. विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीनं सेंट्रल किचन शेड योजना आणि DBT प्रणाली उपयुक्त ठरत नसल्याचा आरोप करत आमदार आमश्या पाडवी यांनी या दोन्ही योजना तात्काळ रद्द करण्याची जोरदार मागणी केली आहे. शाळांमधील मध्यान्ह भोजन योजनेत स्थानिक स्तरावर अन्न तयार केल्यास गुणवत्ता, रोजगार आणि विद्यार्थ्यांचं आरोग्य सुरक्षित राहील, असं मत त्यांनी व्यक्त केलं. सेंट्रल किचन शेडमुळे अन्नाची गुणवत्ता, वेळेवर पुरवठा आणि स्थानिक स्वयंपाकींवर होणारा परिणाम याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत असल्याचं आमदार पाडवी यांनी स्पष्ट केलं. विद्यार्थ्यांच्या हितासाठी शासनानं हा निर्णय पुन्हा विचारात घ्यावा, अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे.
जे वसतिगृहामध्ये जे विद्यार्थी राहतात त्यांना जे किचन शेडमधून जे जेवण दिला, धडगाव अक्कलकुवाचे विषय करतो मी, नंदुरबारमध्ये त्याच्या जेवण तयार होतो आणि 70 ते 80 किलोमीटरवर तो जेवण घेऊन जातात. तो जेवण हजारो मुलांच्या जेवण तयार असतो. त्या जेवणला सकाळी 4 वाजता तयार होतो का 5 वाजता तयार होतो, तो 2-3 वाजे त्या जेवण त्या विद्यार्थीपर्यंत जातो, तोपर्यंत वास मारतो. तर माझे मंत्री महोदयांना विनंती आहे का हे किचन शेड आहे बंद करा, जुनी पद्धतीने त्या विद्यार्थीला त्या चांगला.
24 live Maharashtra news bureau, Pankaj Ahire, Nashik, Nandurbar.